जिते टेमघर येथे मंडप साहित्याला भीषण आग, लाखो रुपयांचं नुकसान. महाड तालुक्यातील जिते टेमघर येथे श्री विपुल यांनी भाडेपट्ट्याने ठेवलेल्या मंडप साहित्याला दुपारी सुमारे 1 वाजेच्या सुमारास अचानक वणवा लागल्याने भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. सदर साहित्य निसार दरेखान यांच्या जमिनीवर भाडेपट्ट्याने ठेवण्यात आले होते. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बांबू, लाकडी खांब, वासे, लोखंडी कैची, ताडपत्री, दोरी आदी साहित्य साठवलेले होते. जोरदार वाऱ्यामुळे आगीने काही क्षणातच रौद्ररूप धारण करत सर्व साहित्य जळून खाक झाले. आगीची तीव्रता लक्षात घेता तात्काळ महाड नगर परिषद अग्निशमन दल, MIDC अग्निशमन दल, लक्ष्मी प्रिव्हे आणि बिर्ला कंपनीचे अग्निशमन बंब घटनास्थळी दाखल झाले. आग आटोक्यात आणण्यासाठी 3 पाण्याचे टँकर वापरण्यात आले. सुमारे 20 बंब पाण्याचा मारा करून अनेक तासांच्या प्रयत्नानंतर आग नियंत्रणात आणण्यात यश आले. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणावर झालंय.